नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. जानेवारी महिना सुरू झाला आहे आणि आता आंबा काजू बागेत मोहर यायला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी लवकर मोहर आला आहे. अशा वेळी कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो. मावा, तुडतुडे, मीजमाशी, सफेद माशी अशा वेगवेगळ्या कीटकांचा मारा या मोहरावर होतो. त्या त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होते, उत्पादन घटते. वावर या शेतकरी पूरक कंपनीने सोलर ट्रॅप बाजारात आणले आहे. हे अशा प्रकारे आहे. ते प्रयोग म्हणून शेतात लावले आहे. सध्या एकच मागवलेलं आहे. किती उपयोग होतो ते पहा पाहायचं आहे. कमी खर्चात अनेक कीटकांचा बंदोबस्त होतो. सोलरवर चालणारा कीटक ट्रॅप आहे. अशी आमची बाग आहे. हा कीटक नाशकांचा औषध ठेवलेला आहे त्या ट्रॅपमध्ये. दुसऱ्या दिवशी सकाळी निरीक्षण केले तर बऱ्यापैकी लहान सहान कीटक या ट्रॅपमध्ये मरून पडले आहेत. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ते पाण्यामध्ये पडलेले आहेत. यावेळी शक्यतो कीटक कमीच आहेत. हे बघा, छोटे छोटे भरपूर कीटकनाशकांच्या पाण्यामध्ये पडले आहेत. त्यामुळे आपला फवारणीचा खर्च व मजुरीचा खर्चाची बचत होते. हा दुहेरी फायदा आहे. शक्यतो छानच आहे. त्यासोबत चिकट सापळे कंपनी देते. हे वावर कंपनीचं आहे बघा, सुपर चिकट सापळे. पिवळे, सफेद व निळ्या रंगाचे चिकट सापळे आहेत. वेगवेगळे कीटक वेगवेगळ्या रंगाकडे आकर्षित होतात. त्यासाठी तीन प्रकारचे चिकट सापळे कंपनी देते. अशा प्रकारे पॅकिंग होऊन येते. हे सफेद आहेत, सफेद दोन डझन आहेत चिकट सापळे त्यामध्ये पॅकिंगमध्ये.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.